अमितजी शहा यांचे सभा आम्ही घेणार आहोत, हे मैदान तुम्हाला सोडावं लागेल.
बच्चू कडूला नेहमी मीडियाप्रेमी आहे, ते मीडियाला मध्ये राहण्याची त्यांची सवय आहे.
आता मंजुरात दिले, पैसे भरले, सगळं झालं. आता प्रशासन मात्र आमच्या कार्यकर्त्याला फोन करून दबाव आणतंय.
आणि आम्ही मागणी त्यांच्या पहिले केलेली आहे. आमचा जो OC आहे.
आम्ही सायन्सकोर मैदान 24 तारखेला आरक्षित केलं, 5 तारखेला अर्ज केला तोही रिजेक्ट केला, 7 तारखेला केला तोही त्यांनी रिजेक्ट केला, पुन्हा 12 तारखेला केला तोही रिजेक्ट केला आणि 18 तारखेच्या अर्जाला त्यांनी मंजुरात दिली. आता मंजुरात दिली, पैसे भरले, सगळं झालं. आता प्रशासन मात्र आमच्या कार्यकर्त्याला फोन करून दबाव आणतंय का इथे अमितजी शहा यांचे सभा आम्ही घेणार आहोत, हे मैदान तुम्हाला सोडावं लागेल. अशा प्रकारचं प्रशासनाचा दबाव हा अतिशय निवडणूक चालू असताना हा लोकशाहीला घातक आहे. म्हणजे प्रशासनानं अशा प्रकारची फोनं करून आम्हाला मैदान सोडण्याचं भाग पडत असेल तर ते चुकीचं आहे. त्याचा निषेध म्हणून हे सभा पत्रकार परिषद घेतली आहे का प्रशासनानं अशा पद्धतीचे फोन का करावं, त्याच्यावर कारवाई करा, अशा प्रकारचं पत्रसुद्धा आम्ही दिलेलं आहे. ज्या ज्या अधिकाऱ्यांना फोन केले त्यांच्यावर कारवाईचं आम्ही पत्र दिलेलं आहे. मैदान आम्ही मारलेलं आहे, मैदान आरक्षित केलेलं आहे आणि ते आमच्या नावानं आरक्षित झालेलं आहे. मैदानच नाही तर प्रहारची शिट्टीसुद्धा खासदारकीसाठी आरक्षित झाली आहे. आता कोणी जर आम्हाला वरतून फोन गिन केले तर आम्ही ते रेकॉर्ड करन आणि व्हायरल करून टाकन. याच्यासाठी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि 24 तारखेचं आमचं शक्ती प्रदर्शन आहे, सभा आहे.
बच्चू कडूला नेहमी मीडियाप्रेमी आहे, ते मीडियाला मध्ये राहण्याची त्यांची सवय आहे. कोण्या मोठ्या माणसाला विरोध करणे आणि TRP मिळवणे हा त्यांचा धंदा झालेला आहे. पण सत्य परिस्थिती आहे की 4 वेळा युवा सेना पार्टीच्या नावाने परमिशन मागितली, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादाची पक्ष आहे त्यांच्या नावाने परमिशन मागितली, भाजपच्या नावाने परमिशन मागितली, त्याच्या सगळ्या ओस्या आमच्याकडे आहे. 23 आणि 24 तारखेला जे परमिशन मागितली त्याची ओसी आहे आणि शहरामध्ये एकच ग्राउंड आहे, जे ग्राउंड शहराच्या मध्य ठिकाणी आहे आणि देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शहाजी येत आहे आणि देशाचे गृहमंत्री त्यांचे प्रोटेक्शन सिक्युरिटीच्या हिशोबाने मला असं वाटते की सायन्स कोर्सपेक्षा दुसरं कोणतं ग्राउंड नाही आहे आणि त्यांची फक्त रॅली आहे आणि आम्ही मागणी त्यांच्या पहिले केलेली आहे, आमचा जो OC आहे. तर मला असं वाटतं की शहरामध्ये एखादं ग्राउंड जर असलं तर जिल्हा अधिकारी आणि पोलीस विभागाच्या माध्यमातून एखाद्या मोठ्या व्यक्तीचा जर दौरा असला तो 2-2 तासासाठी प्रत्येकाला देता येते. म्हणून सकाळपासून तर 3 वाजेपर्यंत आम्ही मागितलं आहे. 3 नंतर ते कुठली रॅली कुठला कार्यक्रम 3 वाजतानंतर करू शकतात, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही आहे. पण त्याचं जर भांडवल करायचं आहे, त्याचा जर विरोध करायचा आहे, जर हिंदुत्वाच्या विचाराच्या रॅलीचा किंवा प्रोग्रामचा अमित शहाजींचा विरोध करून त्यांना प्रसिद्धी मिळवायची आहे तर त्यांना लखलख आहे.
महाजन डेकोरेशन माझी फर्म आहे कंवरनगर अमरावतीमध्ये आणि हा जो पेंडाल उभारणीचं काम श्री रविभाऊ राणा यांनी मला दिलेला आहे आणि 4 दिवस झाले पेंडालचं काम चालू आहे. हा मंडप 300 बाय 600चा मंडप आहे आणि त्याच्या हिशोबाने ते 25,000 चेअरची व्यवस्था आतापर्यंत सांगितली होती, ती तयार चालू आहे आणि काही सोफे पण आहे, 200-300 सोफे राहील. असं हे खाली मला लाईट, पंखे, साऊंड सिस्टीम असं पूर्ण ऑर्डर श्री रविभाऊ राणा यांनी दिलेला आहे मला आणि त्याचं काम चालू आहे.
कधीपर्यंत पूर्ण होईल?
आज संध्याकाळी मी पूर्ण ओके द्यायचं त्यांच्याशी बोलून चुकलेलं आहे, आज संध्याकाळी पूर्ण होऊन जाईल.
maharashtraतील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.